साहुर येथील जाम नदीवरील कोल्हापुरी बंधाऱ्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे, नदीचे खोलीकरण नाममात्र. पाणी हे जीवन आहे. पाण्याचे मानवी जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच प्राणी, पक्षी, वनस्पती व वृक्ष संवर्धन यासाठी सुद्धा पाण्याचे आणि पाण्याच्या साठवणुकीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे शासनाचे शेतकऱ्यांच्या हितासाठी तसेच सर्वसामान्य माणसाच्या कल्याणकारी लाभासाठी नदीच्या माध्यमातून पाणी पुरवठा व्हावा यासाठी कोल्हापुरी बंधारा बांधण्याची योजना सुरू केली आहे. परंतु साहुर येथील जाम नदीच्या पात्रात बांधण्यात आलेला बंधारा हा अतिशय निकृष्ट दर्जाचा असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे साहुर शिवसेना शहरप्रमुख विजय गावडे यांनी तहसीलदार यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. निवेदनात म्हटलं की 2 कोटीच्या जवळ आलेल्या निधीतून जगदंबा कन्स्ट्रक्शन नागपूरच्या माध्यमातून मृदसंदस जलसंधारण विभाग अवीच्या माध्यमातून केले, परंतु त्यांनी काम अतिशय निकृष्ट दर्जाचं केले असून याची चौकशी तात्काळ करण्यात यावी, न्याय देण्यात यावा. यामध्ये मातीचा वापर भगदाड पडणे सुरू आहे व गिट्टी बाहेर निघत आहे. तसेच नदी नाले खोलीकरणाने शेतकऱ्यांचे रस्ते बंद केलेत व सरसकट नदी खोल न करता मध्यातच काही भाग सोडले आहेत. त्यामुळे शेतीला पुराचा धोका निर्माण झालाय. तसेच बंधाऱ्यात कठाळे नसल्याने जनावरे नदीत पडून मरण पावली आहेत. या सर्व बाबींची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, अन्यथा शिवसेनेच्या वतीने नानकसिंग बावरी, आर्वी विधानसभा संघटन, विजय गावडे शाखा प्रमुख यांच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असा इशाराही दिला आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी अनिल सिंग चव्हाण, वर्धा.
झालं?
हो, 1, 2, 3.
नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम साऊर गावातील सर्वांना माझा जय महाराष्ट्र. आपल्या गावामध्ये 2 कोटीच्या जवळजवळ कोल्हापुरी बंधारे हे बांधण्यात आलेले आहे, परंतु यांचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं असून हे जे बंधारे बांधण्यात आलेले आहे हे सगळे शेतकऱ्यांसाठी हानिकारक असून हे कोल्हापुरी बंधारे हाताने उकरतात. आता मी तुम्हाला दाखवतो हाताने कसे उकरतात. तर हे बघा, हे सगळं हाताने उकरणं चालू आहे. हा जो माल आहे हा पुरा कच्चा माल आहे आणि याच्यामध्ये सिमेंट नसून मातीचे ढेवलं टाकण्यात आलेले आहे. हे बघा, या मातीचा ढेऊल हे दिसत असेल तुम्हाला, हे माती, याच्यामध्ये माती असून हे पुरेचे पुरे असे हाताने उकरतात. अशा प्रकारचं निकृष्ट दर्जाचं काम आपल्या या साऊर गावामध्ये झालेलं आहे. परंतु याच्यावर कमिशन खाणारे एजंट बोलत नाही आणि इकडे जाणारे जे शेतकरी आहे, बोरखडीवरले जाणारे शेतकरी आहे, त्यांचं रक्त खवळून उठेल अशा प्रकारचं हे काम आहे. त्यामुळे या ठेकेदारावर, या भ्रष्टाचारी ठेकेदारावर आणि अधिकाऱ्यावर जोरदार चांगल्या कडक कारवाई झाली पाहिजे अशीच आमची इच्छा आहे. जय हिंद.
आज
आष्टी येथील तहसील कार्यालयामध्ये शिवसेना शाखा साहूरच्या वतीने तसेच तालुका प्रमुख तसेच उपतालुका प्रमुख त्याचप्रमाणे संघटक हे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आणि साहूर येथे जे कोल्हापुरी बंधारे बांधण्यात आले आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे बांधलेले आहे. 2 कोटीच्या जवळजवळ हे बंधारे असून फक्त त्यामध्ये अतिशय कमी रेती गिट्टी वापरले आहे आणि माती आहे, त्यामुळे ते हाताने उखरतात. त्याच्या विरोधात आणि त्या ठिकाणी बंधाऱ्यावरून जे जनावरे जातात ते खाली पडून मरत आहे, त्याच्या विरोधात आम्ही त्या तक्रारी देण्याकरता तहसील कार्यालयामध्ये आलेलो आहे आणि तहसीलदार मॅडम यांना आम्ही ही तक्रार दिलेली आहे. आणि या तक्रारीचं जर निवारण केलं नाही तर आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी मोठं आंदोलन करू हे आपणास सांगू इच्छितो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.